जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दाबी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
असं या दिंडीची सेवा बावीस ते तेवीस वर्षापासून प्रकाश शेठ कदम, अनिल ढवण या परिसरामध्ये आणलेले आहे आणि दिंडीचं नाव लौकिक केलेले आहे. वारकऱ्याची सेवा खूप अंतकरणातून करीत आहेत.
शासनाकडून तुम्हाला काही अपेक्षांची आवश्यकता आहे का, म्हणजे मदतीची?
आता शासनाकडून आपलं तसं वारकऱ्याला आतापर्यंत भरपूर सुविधा आपल्या देण्यात येत आहेत आपलं, तरी पण यावर्षी जे आपलं आपल्या शासनाने निर्णय घेतलेला आहे आपल्या त्या आपल्या निर्णयाचा आम्ही सर्व वारकरी मंडळी म्हणून स्वागत करीत आहोत.
जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वरमेश्वर परमेश्वर पूजनांचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव सुख दुःख भोग पावे. ही व पंक्तीप्रमाणे सगळे विष्णुमय जग झालेलं आहे. हे विष्णुमय वातावरण आहे. ही वारी सातशे वर्षापूर्वी चालू केली माऊली तुकाराम महाराजांनी. याच माऊलीची परंपरा आमचे गुरुबंधू प्रकाश शेठ कदम हे आज जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष वारकरी सेवा करतात. एकंदरीत त्यांच्या आत्तापर्यंतच्या ज्या कारकिर्दीत मी लहानाचा त्यांच्यासमोर आम्ही दोघं लहानपणीचे मित्र असल्यामुळे मला माहिती आहे, बंडी शेगावला त्यांची पंगत एक असती, त्यांची प कात्रजला एक पंगत असती, त्यांची मधी परत जेजुरीच्या आसपास एक पंगत असती. असे ते तीन ते चार पंक्ती देत जातात. असे नुसत्या व वैष्णवांना देतात असं नाही, ते पूर्णही गोरगरिबांना मदत करतात. हीच पंगत अनिल धवन, प्रकाश प्रतीक शेठ कदम, प्रकाश शेठ कदम हे एकंदरीत सगळं पंगत येत आलेले आहेत. आणि ह्या गरिबाच्या कैवारीचा असाच आशीर्वाद पांडुरंगाचा सदैव त्यांच्या पाठीमागे राहो ही आमच्या गुरुचरणी मी प्रार्थना करतो. माझं नाव योगी दत्तानाथजी, मी राजस्थानहून आहे आणि योगी बालकनाथजी, योगी सोनोनाथजी.
या वारी दरम्यान आमच्या पुण्यामध्ये ज्यावेळेस पांडुरंगाच्या पालखीची, ज्ञानेश्वर माऊलींची, तुकाराम महाराजांची पालखी येते, त्यावेळेस हिंगोली या गावातील वैष्णव दिंडी या संस्थेच्या मार्फत आमच्या अब्दुल कलाम या ठिकाणी आम्ही या वारकऱ्यांची या ठिकाणी व्यवस्था करतो. गेले दहा वर्षापासून आदरणीय प्रकाश भाऊ कदम यांच्या माध्यमातून हे आम्ही करत आलो आहोत आणि तो वारसा पुढे नेण्याचं देखील कार्य आज मी या ठिकाणी करत आहे. मी व अनिल शेठ धवन हे दोघंही आम्ही हा पुढे नेण्याचा नित्याने दरवर्षी प्रयत्न करत आहोत आणि या यापुढे देखील करत राहू.
प्रकाश शेठ कदम आणि मी आणि माझे मित्र मंडळी, माझी फॅमिली या दिंडीची अन्नदानाची, निवासाची व्यवस्था करतो.
आम्ही ज्ञानेश्वर माऊलींची आणि तुकाराम महाराजांची पालखी आज लाखो पब्लिक घेऊन आज पंढरीच्या पंढरीच्या वाटेकडे निघालेले आहे. आणि आज आम्ही सर्व कात्रजमध्ये या ठिकाणी हे वारकरी दरवर्षी एक हजार वारकरी या ठिकाणी जेवायला घालतो. बाकीच्या ठिकाणी आमचे काल जेवणं असतात, आज जेवणं असतात, तीन चार ठिकाणी आम्ही जेवण घालतो. या ठिकाणी स्विमिंग टँकच्या इकडं एक हजार लोकांचं आम्ही या ठिकाणी जेवण या ठिकाणी केले वारकऱ्यांचं दोन दिवस. आणि ही वारी अशीच पुन्हा पंढरपूरला जाणार आहे. वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून मी ज्यावेळेस वारकरी माळ माळ घातली आणि वारकरी संप्रदायामध्ये आलो तेव्हापासून आम्ही हे उपक्रम अन्नदानाचा आणि वारकऱ्यांना जेवण घालण्याचा उपक्रम करत आहोत. आणि आम्हीही सुद्धा की पुणे ते पंढरपूर अशी वारी अनेक वेळा केली. आता आम्ही सासवड, जेजुरी, वाल्यापर्यंत चालत जात असतो आणि पुढं ती वेळापूर आणि बंडीशेगाव या ठिकाणी या ठिकाणी जेवण असतं. वेळापूरला माझं जेवण असतं, तुकाराम महाराजचं दिंडीचं काटेवाडीच्या ठिकाणी जेवण असतं. आणि बंडीशेगावला आमच्या अजिंक्य भैरवनाथ तरुण मंडळाचं सर्व कार्यकर्ते आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सुरेश भाऊ कदम सरपंच होते तेव्हापासून तर आजपर्यंत जेवण त्या ठिकाणी सर्वजण जाऊन त्या ठिकाणी मोठं जेवण, जिलबीचं वगैरे जेवण करतो. अशी वारकऱ्यांची सेवा ज्या ज्या मार्गाने आम्हाला वारकऱ्यांची सेवा करता येईल त्या त्या मार्गाने आम्ही वारकऱ्यांची सेवा करतो. वारकऱ्यांना लागणारे तंबूसुद्धा आम्ही तंबूसुद्धा आम्ही जे लागते ते तंबू ते आम्ही तंबू पुरवलेले आहेत. म्हणजे पाऊस जास्त असल्यानंतर रेनकोटसुद्धा दिलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने ज्या ज्या पद्धतीने सेवा करता येईल त्या पद्धतीने सेवा केली. आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी वारकऱ्यांसाठी प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाचं अनुदान देण्याचं ठरवलं आणि महिलांना दीड हजार रुपयाचं महिना अ, देण्याचं ठरवलं. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातले वारकरी संप्रदाय, बाकीचे गोरगरीब लोक आज ते समाधानी आहेत आणि शेतकऱ्यांसाठी.